मी व्यंकट पनाळे. आज आपण अशा एक महनीय व्यक्तीला भेटत आहोत जे की सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ता आहेत, माननीय राजहंस साहेब. Latur शहरामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं पत्रकार परिषदेसाठी ते उपस्थित आहेत. नेमकं या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं काय कार्यक्रम आहे, सनातन संस्थेचं काय कार्य आहे, या संबंधामध्ये आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया. राजहंस साहेब, नमस्कार.
नमस्कार.
या संदर्भामध्ये आपण आमच्या दर्शकांना विशेष माहिती द्या.
सनातन संस्थेची स्थापना 22 मार्च 1999 साली झाली होती आणि अध्यात्म दैनंदिन जीवनात लोकांनी आचरणात आणावं म्हणून आम्ही सनातन संस्थेच्या माध्यमातून कार्य सुरू केलं होतं. आज 25 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने 17 राज्यांमध्ये संस्थेचं कार्य आहे आणि महाराष्ट्रात 25 जिल्ह्यांमध्ये आमचं कार्य आहे. या 25 जिल्ह्यांमध्ये आम्ही लोकांसाठी आनंदाचा सोहळा अशा प्रकारे हे रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करायचं ठरवलं आहे. मग लोकांना आनंदी देणं, जीवन देणारे उपक्रम आम्ही राबवणार आहोत. त्यात पहिला उपक्रम असणार आहे आमचा आनंदी जीवनासाठी अध्यात्म या विषयावर ठिकठिकाणी प्रवचनांचं आयोजन करणं. लोकांच्या जीवनात सुख आणि दुःख येत असतात, पण आनंदी जीवन कसं जगायचं हे कुठल्याही शाळा महाविद्यालयांमध्ये शिकवलं जात नाही. हे शिकवण्याचं हा आमचं कार्याचं महत्त्व आहे. उद्या या संदर्भातलं एक प्रवचन Latur शहरात आम्ही आयोजित केलं आहे. त्याचप्रकारे तणाव हा आज मानसिक तणाव विशेषतः हा समाजात मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे, कारण धकाधकीचं जीवन आहे, स्पर्धा आहे, विज्ञान युग आहे. या सगळ्या प्रक्रियेमुळे कुठेतरी व्यक्ती मानसिक तणावग्रस्त झालेला आहे. म्हणून आम्ही भारतीय सेनेपासून, भारतीय पोलिसांपासून, बँकिंग कर्मचारी, सरकारी कर्मचारी, आस्थापनातले कर्मचारी, पत्रकार या सर्व घटकांसाठी तणावमुक्तीच्या कार्यशाळा निशुल्क घेत आहोत. त्याचप्रकारे आज आपण पाहतो की व्यक्तिमत्वाचा विकास हा एक महत्त्वाचा मानला जातो. मुलं करिअरिस्टिक असतात, चांगलं यश पण प्राप्त करतात, पण त्यांचं व्यक्तिमत्व लाजरं असतं, भिडस्त असतं. त्यांना समाजात कसं बोलायचं, कसं वागायचं याचं ज्ञान नसतं. त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी आम्ही निशुल्क व्यक्तिमत्व विकासाच्या कार्यशाळांचं आयोजन केलं आहे. तसंच आपण पाहतो आज धूम्रपान, मद्यपान ही एक प्रकारची व्यसनं आहेत, पण आज त्याच्याही पलीकडे समाजात नशाखोरी वाढली आहे, अंमली पदार्थांचं सेवन वाढलं आहे. तर अशा या मुलांना ज्यांना व्यसनमुक्त जीवन जगायचं आहे त्यांच्यासाठी आम्ही व्यसनमुक्तीसाठी अध्यात्म या कार्यशाळांचं आयोजन करत आहोत. तर अशा प्रकारे समाजाला आनंदी बनवणाऱ्या या वर्गासाठी, सगळ्या वर्गासाठी आम्ही असे उपक्रम राबवत आहोत. अगदी लहान मुलांसाठी सांगायचं तर वयाच्या 6व्या वर्षापासून 10व्या वर्षापर्यंतच्या मुलांसाठी आम्ही बालसंस्कार वर्ग हा उपक्रम सुरू करत आहोत.
तर यात नेमकं असं आहे की लहान मुलांना याच वयात चांगल्या सवयी लागतात, त्यामुळे चांगल्या सवयी शिकवणं हा त्याचा उद्देश असणार आहे. वयाच्या 11 ते 14 या किशोरवयीन मुलांसाठी आम्ही एक उपक्रम सुरू करत आहोत, सुसंस्कार वर्ग. यामध्ये आम्ही त्यांना सामाजिक सदाचरणाचे नियम, म्हणजे सामाजिक सदाचाराचे नियम, तसंच रहदारीचे नियम पाळणं का आवश्यक आहे, राष्ट्रभक्तीचे नियम कुठले आहेत, हे त्यांच्यावर संस्कार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अशा प्रकारे सर्वांगीण समाजासाठी हे उपक्रम असणार आहेत.
सनातन संस्था खरं म्हणजे राष्ट्रीयत्वाचे संस्कार करणारी संघटना, आध्यात्मिक धार्मिक शिक्षण देणारी संस्था, भारतभूमीचा उत्थान व्हावा यासाठी अविरत कार्य करणारे कार्यकर्ते अशी ही संस्था. परंतु अनेक वेळेला सनातन संस्थेला जाणीवपूर्वक देशविघातक कृती करणारे म्हणून गुंतवलं जातं. या संबंधामध्ये आपलं काय म्हणणं आहे?
नाही, हा एक चांगला प्रश्न आहे. खरं तर हा एक आपण म्हटलं पाहिजे की हे नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं आहे सॅफ्रन टेररिझमचं, आणि ते सेट करण्यासाठी आम्हाला बळीचा बकरा बनवलं जात आहे. We are the soft targets, म्हणजे आम्ही सॉफ्ट टार्गेट आहोत. तुम्हाला लक्षात येईल की 1952 पासून भारतात निवडणुका होत आहेत आणि प्रत्येक वेळी तुम्ही जर पाहिलं असेल तर की त्यावेळी त्यांच्या संघाला बळीचा बकरा केलं गेलं, टार्गेट. प्रत्येक निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ राजकीय पक्ष नसताना हा टार्गेट झालेला आहे. कारण सेक्युलरवादी, कम्युनिस्टवादी पक्षांना हिंदुत्ववादी किंवा राष्ट्रवादी विचारधारेवर लक्ष करण्यासाठी आणि अल्पसंख्याकांच्या तुष्टी करण्यासाठी हे करणं आवश्यक होतं. आज संघ मोठा झाला आहे, संघ मोठा आला आहे, त्यांचा स्वयंसेवक आज प्रधानसेवक झाला आहे, त्यामुळे आज ते सॉफ्ट टार्गेट असू शकत नाही. मग सॉफ्ट टार्गेट कोण असणार? तर सनातन जे 17 राज्यांमध्ये छोटंसं काम करतंय, राष्ट्रवादाचं काम करतंय, अध्यात्म शिकवतंय, तर याला सॉफ्ट टार्गेट करण्यात आलंय आणि नॅरेटिव्ह सेट करण्यात येत आहेत की भगवा आतंकवाद काहीतरी आहे. हे भगवा आतंकवादाचं नॅरेटिव्ह अशासाठी आहे की त्यांना भारतात आतंकवादला धर्म नसतो हे नॅरेटिव्ह सेट करायचं आहे, त्याच्यासाठी सनातन संस्थेला लक्ष केलं जातं आहे.
सनातन संस्था खरं म्हणजे अनेक संकटाचा मुकाबला करत पुढे चाललेली ही संस्था आहे. ही संघटना बंद पडावी, ही कार्यकर्ते संपावे असा जणू काहींनी विडा उचललाय, परंतु त्या सर्वावर मात करत आज सनातन संस्था पुढे जात असलेली आपण पाहत आहोत. धन्यवाद. Lokadhikar News, Latur.